नमस्कार प्रेक्षकांनो, Lagnantr Hoilch Prem या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता रम्याला सगळेजण पाहायला आलेले असतात असतात म्हणजे मुलगा मुलासोबत त्याचे आईवडीलसुद्धा पा पाहायला आलेले असतात. तर त्या ठिकाणी तर रम्या म्हणते, हे बघा माझं आहे ना तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, माझं आहे ना ऑलरेडी लग्न झालेलं आहे. तेव्हा आता तो मुलगा हे ऐकून एवढा शॉक होतो, तो म्हणतो काय? तेव्हा आता विक्रम, मानिनी सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. तर आता या ठिकाणी काव्या आणि जीवालासुद्धा खूप मोठा धक्का बसतो. तर आता रम्या म्हणते, हो माझं लग्न झालेलं आहे, हे बघा तुम्ही पाहू शकता माझ्या गळ्यामध्ये हे मंगळसूत्र आहे. मला आहे ना बाकी काहीच नाही सांगायचं, पण रिकामा तुम्हाला धोका नको म्हणून मग मी सांगते की माझं पार्थसोबत ऑलरेडी लग्न झालेलं आहे. तर आता हे ऐकून नंदिनीच्या पायाखालची जमीनच सरकते, तर काव्याच्यासुद्धा दोघांनी दोघींनाही खूप मोठा धक्का बसतो. तर आता इकडे काव्य दाखवत असते की हे बघ पार्थ, हे तुझंच मंगळसूत्र आहे ना, तूच मला घातलेलं आहे ना. तर मुद्दाम नाटकं करत आता रम्या पार्थशी बोलत असते त्या लोकां देखत. तर काव्या रूममध्ये जाते आणि म्हणते, ही रम्या हिचं पार्थसोबत प्रेम आहे आणि ही डायरेक्ट सगळ्यांसमोर दाखवते आहे आणि सांगते सुद्धा आहे की माझं पार्थसोबत प्रेम आहे आणि मी सांगू नाही शकली की जीवाचं आणि माझं दोघांचं एकमेकांवर प्रेम आहे. असा विचार आता काव्या करत असते. काव्याला खूप टेन्शन आलेलं असतं की मी का नाही बोलू शकत, मी पण बोलू शकते. तेव्हा आता काव्या विचार करते की मी रम्याच्या रूममध्ये जाते आणि रम्याला सांगते. तेव्हा ते आता रम्याजवळ जाते आणि रम्याला सांगणारच, पण आता रम्याला खूप मोठं टेन्शन आलेलं असतं की ही काव्य इथे काय करते माझ्या रूममध्ये, आता ही मला काही बोलेल का नाही, तर हिचं बोलणं तर माहिती आहे कसं आहे. काव्य मागचा पुढचा विचार नाही करत आणि डायरेक्ट बोलून बसते असं आता रम्या म्हणत असते. रम्याला खूप मोठं टेन्शन येतं. तर मंडळी आता काव्य रम्याला सांगणार का की जीवाचं आणि माझंसुद्धा प्रेम आहे, तर पार्थ आणि तू लग्न कर असं. तर हे पुढील भागात आपल्याला पाहायला मिळेल. तर मंडळी अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.